हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप छान तुमच्या फायद्याची एक डिश दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा इथे सोयाबीन घेतलेले आहेत मी, ते छान भिजवून घेतलेत आधी पाण्यामध्ये. जर तुम्हाला आत्ता लगेचच ही रेसिपी करायला घ्यायची असेल तर पाणी गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये सोयाबीन आणि मीठ घालायचं, त्याला एक उकळी काढून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. थोडंसं थंड होऊन द्यायचं, त्यानंतरनं पाणी छान निथळून घ्यायचं. छान हे पिळून घ्यायचेत बघा सोयाबीन अशा पद्धतीने. आणि आता हे सोयाबीन आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचेत. तर त्याआधी बघा मिक्सरच्या भांड्यात मी लसूण घेतलेला आहे, त्याचबरोबर 3 हिरव्या मिरच्या आणि एक कांदा कट करून घेतला आहे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. आता मी आधी हे वाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघू शकता तुम्ही छान एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचे आपल्याला. हे वाटत असताना अजिबातच पाणी घालायचं नाही आहे, लक्षात घ्या. अगदी एक थेंबही पाण्याचा आपल्याला इथे वापरायचा नाही आहे. आता हे असं छान बघा काढून घेऊया आपण मिक्सरच्या भांड्यातनं. एका मोठ्या बाऊलमध्येच काढा काढताना. आता हे काढून घेतलं आहे, यामध्ये मी थोडे थोडे करून सोयाबीन घालणार आहे आणि वाटून घेणार आहे. आता संपूर्ण सोयाबीन वाटताना तुम्हाला दाखवत नाही, अगदी फक्त सुरुवातीची बॅच दाखवते कशा पद्धतीने आपल्याला किती बारीक वाटायचे ते. तर पाहू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने बघा हे छान वाटून घ्यायचे. अशाच पद्धतीने मी हे संपूर्ण सोयाबीन वाटून घेते आधी. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की एक सबस्क्राईब करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं आहे. त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आता हे संपूर्ण मी वाटून घेतलेलं आहे सोयाबीन, त्यामध्ये लाल तिखट घातलं आहे एक मोठा चमचा, त्याचबरोबर धना पावडर घालायची आपल्याला 1 चमचा, त्याचबरोबर गरम मसाला घालायचा आहे. तुम्ही कोणताही गरम मसाला घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं हळद घालायची आपल्याला अर्धा चमच्याच्या आसपास आणि लिंबाचा अगदी चतकूर भाग घेतला आहे बघा इथे मी, अगदी थोडंसंच लिंबू पिळून घ्यायचे आपल्याला यामध्ये. ह्या लिंबाला रस जास्त आहे म्हणून मी एवढं घेतलं आहे, तुम्हाला हवं असल्यास थोडा जास्त लिंबाचा रस घेतलात तरीसुद्धा चालेल. आता इथे बघा एक मूठभर अशी कोथिंबीर घालून घेतली आहे आणि लगेचच चवीनुसार मीठ घालून घेऊया आपण यामध्ये. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करायला विसरू नका. आता यामध्ये बघा आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचे. इथे मी सुरुवातीला 2 चमचे इतपत बेसन पीठ घालून घेतलेले आहे.
आता हे हलक्या हाताने छान असं मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने म्हटली आहे ही गोष्ट लक्षात घ्या, खूप दाबून दाबून मिक्स करायचं नाही आहे. जसं आपण पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने नका करू, नाही तर मग ह्याला पाणी सुटेल. हलक्या हातानेच बघा हे संपूर्ण मिक्स करून घेतले आणि नंतर ना एक चमचा बेसनाचा मी घालून घेतला होता यामध्ये, कारण की मला थोडं कमी वाटत होतं बेसन. तुम्ही तुमच्या अंदाजे आवश्यकतेनुसार बेसन कमी जास्त करू शकता. आता जसं की थंबनेलला तुम्ही पाहिलं की आपल्याला पेन्सिलचा वापर करून ही डिश करायची आहे, जी की हॉटेलमध्ये मिळते आणि खूप महागसुद्धा. तर बघू शकता तुम्ही, इथे मी एक पेन्सिल घेतली आहे, ह्याला असा कबाबचा आकार द्यायचा आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने बघा घट्ट असं हे बांधून घ्यायचं आहे. आता मी एक गोष्ट सांगते, हे जे तुटलं कसं काय, आपण ज्यावेळेस पेन्सिल पकडतो ना त्यावेळेस ते तुटतं, तर शक्यतो पेन्सिलला हात लावायचा नाही सारखा, हे व्यवस्थित असा ह्याला आकार द्यायचा आणि मग अलगद अशी पेन्सिल काढून घ्यायची. जर तुमच्याकडे असं गोलाकार कोणताही धातूचा काही वस्तू असेल किंवा लाकडी वस्तू असेल तर त्याने तुम्ही असे हे आकार देऊ शकता. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये असं काही अवेलेबल नसतं, तर मग त्यावेळी नक्कीच तुम्ही पेन्सिलने हे करू शकता, कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये पेन्सिल अवेलेबल असतेच. पेन्सिल नसेल तर पेन घेतलात तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने बघा आपल्याला हे कबाब करून घ्यायचे ते. तर माझी ही आयडिया तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करून घ्या, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. तर बघा अशा पद्धतीने हे सगळे कबाब आपल्याला करून घ्यायचेत. आता हे तळायचे कसे ते दाखवते. सगळ्यात आधी तेल बघा गरम करून घ्यायचे, थोडासा तुकडा टाकून बघायचं तेल कितपत गरम आहे. छान असं गरम तेल असेल तेव्हाच आपल्याला हे कबाब या तेलामध्ये सोडून घ्यायचेत. एका वेळी जितके बसतील तितकेच सोडा, नाहीतर मग ते तळताना तुटू शकतात. मी इथे बघा तीन तीन करून असे हे मस्त तळून घेणार आहे. लगेचच ह्याला झाऱ्या लावायचा नाही, थोडेसे ब्राऊन होऊन द्यायचे, त्यानंतर झाऱ्या लावायचा. हे तळत असताना गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवू नका, मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला हे संपूर्ण कबाब तळायचेत. गॅस आधीमध्ये कुठेही बारीक करायचा नाही, नाहीतर मग हे कबाब जास्त तेल पितील आणि मग खाताना तेलकट लागतील. तुम्हाला मी नंतर दाखवते, अजिबात तेलकट होणार नाही आपले कबाब. तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण कबाब छान असे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचेत आपल्याला किंवा तळून घ्यायचे ते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त रंग आलेला आहे. हे काढून घ्यायचेत आता. हे खायचे कशासोबत ते सुद्धा पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा इथे सुरुवातीला मी हे 3 कबाब असे तळून घेतलेले आहेत आणि आत्तासुद्धा बघा अजिबात ते तेलकट दिसत नाही आहेत, पण मी नंतर तुम्हाला नीट हातात घेऊन वगैरे पण दाखवते बघा.
तर पाहू शकता तुम्ही मस्त हे तळून झालेले आहेत. अगदी कोणत्याही चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. ह्यासोबत पुदिन्याची चटणी करावी लागते खास करून, ती मी आत्ता केली नाही म्हणून मी तुम्हाला इथे केचप दाखवलेत, पण तुम्ही चहासोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत हे खाल्लेत तरीसुद्धा खूप जास्त छान लागतात. वरतून कुरकुरीत आणि आतमधून खूप सॉफ्ट असे हे कबाब तुम्ही एकदा तरी नक्कीच ट्राय करून पहा. आणि सोयाबीनपासून केलेले आहेत त्यामुळे भरभरून प्रोटीन मिळणारे मुलांना एकदा तरी नक्कीच ट्राय करा. एकदा केल्यावरती सगळ्यांना आवडेल. केल्यानंतर ना मला कमेंट करूनसुद्धा कळवा की तुम्हाला आवडले की नाही. आणि अजूनही लाईक केलं नसेल तर जाता जाता एक लाईक नक्की करा. उद्या छानशा रेसिपीसोबत परत भेटूया. बाय.